बापूंची काम करण्याची पद्धत आणि बापूंच्या नेतृत्वाखाली जी वहिनी आहेत आमच्या प्रतिभाताई रोहिदास चोरघे, त्यांची काम करण्याची पद्धत ही इतरांपेक्षा वेगळी आहे. म्हणून तर बापूंची टॅग लाईन आहे की जनता हा धर्म आणि जनता ही जनता हाच धर्म आणि सेवा हीच हे. तर पहिली जनता समाजासाठी जे काय करायचं ते जे काय आतापर्यंत बापूंनी केले ते समाजासाठी केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि त्या माध्यमातून त्या विचारातून काम करण्याची बापूंची शैली ही इतरांपेक्षा वेगळी आहे. असं नाही की बाबा आम्ही सांगतोय आणि नंतर करतोय. पहिलं केलं, अगदी तुम्हाला पक्षाचं तिकीट नव्हतं किंवा काय नव्हतं तेव्हापासून बापूंनी या भागात काम केलंय आणि त्यांच्या माध्यमातूनच आमच्या वहिनींनी मग प्रतिभाताई चोरगेंनी काम केलंय. त्याच्यामुळं भविष्यात बापूंचं जे काम करण्याची हातोटी आहे किंवा सर्वसामान्यांना घेऊन काम करण्याची हातोटी आहे, मग त्याच्यामध्ये वयोवृद्ध असू द्या, तरुण असू द्यात, हे सगळेच बापूंचे एवढे मोठे चाहते आहेत की खूप मोठे चाहते आहेत बापूंचे. आणि बापूंच्या माध्यमातून वहिनींचा पण काम करण्याची पद्धत, लोकांमध्ये जाण्याची पद्धत खूप वेगळी आहे. बापू हे स्वतः माळकरी आहेत, सांप्रदायिक क्षेत्रातले आहेत, त्याच्यामुळं बापूंवर भरभरून प्रेम करणारी खूप मोठी लोक आहेत. सर्वे नंबर आमच्या प्रभागातला सर्वे नंबर पंधरा सोळा असू द्यात किंवा इकडं जांभळवाडी असू द्यात, आंबेगाव असू द्यात, सगळ्याच भागातून वहिनींना म्हणजे प्रतिभाताई चोरगेंना, बापूंना, पूर्ण पॅनलला एवढा मोठा प्रतिसाद आहे.
म्हणजे शंभर टक्के तुम्हाला.
शंभर टक्के शंभर टक्के प्रतिसाद आहे. समोरच्या उमेदवारांच्या मनात धडकी भरवणारा प्रतिसाद आता सध्या आमच्या आम्हाला भेटतोय, मिळतोय. लोकांचं भरभरून बरं निस्वार्थीपणे प्रेम बापूंना भेटतंय की कुठलाही त्याच्यामध्ये स्वार्थ नाही, ना बापूंचा नाही ना लोकांचा नाही. अगदी भरभरून प्रेम करणारी लोक भेटतायत, येत आहेत, अगदी एक एक दोन दोन वाजेपर्यंत थांबतायत, काम करतायत कार्यकर्ते आणि घरी जेवायला जातायत. एवढं मोठं ह्या माणसांनी लळा लावलेला आहे आणि लोकांना बापूंप्रती आणि वहिनींप्रती एवढा मोठा लळा आहे. त्याच्यामुळं शंभर टक्के आमचा पॅनल विजयी होईल, कारण शंभर टक्के लोकांचा प्रतिसाद आम्हाला आहे. कारण पुढचं व्हिजन बापूंक तयार आहे. ज्या वेळेस बापू स-, स-, सर्वसामान्यांमध्ये जातात, आता इथून मागची बापूंची परवा एक बाईट झाली ती मी ऐकली, बापूंनी सांगितलं की बाबा इथून मागचे नगरसेवक अगदी शेजारी बाकडा टाकायचा म्हटलं तरी बाबा नगरसेवकांनी टाकला, नको आम्ही नगरसेवक नाही, आम्ही कायम जनसेवक म्हणूनच काम करू.
पुणे महानगरपालिकेचे एवढे नगरसेवक आहेत त्याच्यापेक्षा बापूंचं काम हे वेगळं असणार आहे. बापू कुठल्याही प्रकारे कुठलाही भ्रष्टाचार करणार नाहीत प्रथम. आणि ह्या वार्डमध्ये बारीक लक्ष आहे त्यांचं की आज बीजेपीचे असं म्हणून चालणार नाही. आज हा वार्ड पूर्ण आपण पॅनल टू पॅनल मतदान होणार आहे. आणि बापू एक नवा चेहरा आहे तरी सुद्धा लोक स्वखर्चाने बापूंकरता प्रचार करतात.
कुठल्याही साम्राज्य बापूकडे नाहीये. बापू शून्यातून शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्याच्याकरता जी लोक आहेत आम्ही ते आम्ही स्वखर्चाने बापूंच्या पाठीमागं आहोत आणि त्यांना तंतोतंत मतदान पॅनो टू पॅनो करणार आहोत, अशी आमच्या सर्वांची आणि मतदार.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.